सीएम न्यूज आपला बातम्या आपलंच आहे लोकलोक निर्भीड व ताजा बातम्या पहा सीएम न्यूज चॅनल वर सप्रेम जय भीम जय शिवराय जय भारत जय संविधान पोलिसांच्या म्हणण्यानुसार पुणे आणि सातारा जिल्ह्यात पण आमच्या आरपीआय च्या म्हणण्यानुसार महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यांमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या सातारातील बंट्यानी बबळी म्हणजे स्वतःला पंतप्रधान कार्यालय सल्लागार समजणारी कश्मीरा पवार आणि तिचा नवरा जो स्वतःला रॉय झेड समजतो गणेश गायकवाड या बंटी बबलीचा तपास सातारा पोलिसांकडून काढून घेण्यात यावा आणि हा तपास दुसऱ्या जिल्ह्यातल्या पोलिसांमार्फत करण्यात यावा किंवा सी आय डीकडून करण्यात यावा किंवा सीबीआयकडून करण्यात यावा किंवा न्यायालयीन चौकशीने हा तपास करण्यात यावा अशी प्राधान्यानं मागणी आहे माननीय डॉक्टर राजेंद्र साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुभोजी वाघमोडे आणि पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्मान्य कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाचे प्रतिनिधी म्हणून साताऱ्याचे जिल्हाधिकारी महोदयांकडे आजच केलेली आहे खरं म्हटलं तर सातारा पुण्यामध्ये बंटी बबीवरती गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्ही अर्ज दिला की एक वर्षापासून सातारा पोलीस स्टेशनला तक्रार देणारे अर्ज पडून असताना सातारा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची तजदी का घेतली नाही हा प्रश्न उपस्थित केला आणि त्या विरोधात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर किंवा गृहमंत्र्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आंदोलनाची पवित्रा घेतल्यानंतर सातारा पोलिसांना अचानकच आकाशवामी झाली आणि कश्मीरा पवार आणि गणेश गायकवाड जे एक वर्षापासून त्यांना सापडत नव्हते आलिशान गाडीतून फिरत असताना ते लगेच सापडले त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला मात्र गुन्हा दाखल करताना सातारा पोलिसांनी एका दिवसाची पी सीने एका दिवसामध्ये एमसीआर भेटून त्यांना जामीन कसा भेटत अशा पद्धतीने केलेली कारवाई म्हणजे त्यांचा तो महाप्रताप आहे असं म्हटलं तर ते वावग ठरणार नाही गुन्हा एवढा प्रचंड आहे त्याचं स्वरूप एवढं प्रचंड आहे की भारताची ते, ते राजमुद्रा वापरली गेलेली आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या डुप्लिकेट सहाय्य केल्या गेलेला आहे त्या ठिकाणी अकराशे अडतीस रुपयाचं कॉन्ट्रॅक्टचे कागदपत्र तयार केलेले आहेत उत्तर प्रदेशमध्ये सहाशे कोटी उत्तर प्रदेशमध्ये दोनशे सात कोटी असा सगळा प्रकार निर्माण केलेला आहे मग एवढी सगळी कागदपत्र जर ही डुप्लिकेट कागदपत्र म्हणावी तर प्रत्यक्ष तक्रारदार फिलिप जॉन बांबळ तिकडे झाला प्रत्यक्ष तक्रारदार फिलिप जॉन बांबळ हे या ठिकाणी उपस्थित आहेत तक्रार एक वर्षापूर्वी दे पासून देण्यापासून झडपडणारे फिलिप बांबळ होती तक्रार देऊ नाही म्हणून सातारा पोलिसांनी खोटे नाटे गुन्हे दाखल करून फिलिप बांबळ होती तडीपारी कारवाईची प्रोसेस सुरू केलेली आहे पोलीस आपलं ऐकून घेत नाहीत पोलीस आपलं मान्य करत नाहीत पोलीस आपल्याला दमदमी करतात म्हणून शेवटी कंटाळून दिलीप आंबळ हायकोर्टामध्ये गेले आणि या प्रकरणातलं रिट पिटिशन दाखल केलेलं आहे मात्र ते रिट पिटिशन दिलीप आंबळ माघार घेत नाही म्हणून सी टी पी आयकडून त्यांच्यावरती प्रचंड दबाव आणून त्यांच्यावरती तडीबारीचे प्रोसेस सुरू केली त्यांना नोटीस पाठवून त्यांना भयभीत करायचा प्रयत्न केला गेलेला आहे म्हणजे कश्मीरा पवार आणि गणेश गायकवाड यांना पाठीशी घालण्यासाठी सातारा पोलीस कुठल्या थराला जाऊ शकतात हे जनतेच्या लक्षात येत असत म्हणजे आपण सातारा पोलिसांच्या पाठी मग म्हणतो सदरक्षण आहे खल निर्णय मात्र सातारा पोलिस रक्षण आहे आणि सद आहे अशाच परिस्थितीमध्ये आहे हे एकंदरीत वातावरण स्पष्ट होत आहे इतकी भयानक परिस्थिती आहे बघ दुसरी गोष्ट कश्मीरा पवार ही पंतप्रधान कार्यालयीन सल्लागार आहे हे माहिती झाल्यानंतर सहा वर्षापूर्वी नॅशनल चॅनलला बातमी आहेत वर्तमानपत्राच्या रकाडच्या रकने भरून बातम्या आहेत मात्र त्याची साधी चौकशी करण्याची तसदी पोलिसांना घेऊशी वाटली नाही आमच्या माहितीप्रमाणे आम्ही आजपर्यंत घेतलेल्या माहितीनुसार काश्मीरा पवार आणि गणेश गायकवाड यांचे परदेशात म्हणजे पाकिस्तानाशी किंवा दुबईशी थेट संबंध असण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण पेस्त्री जीवन जगणारे आलिशान गाडीतून फिरणारे हायफाय जीवन जगणारे यांचं दुबईशी किंवा पाकिस्तानाशी संबंध असावेत यांनी पैसा परदेशात गुंतवलेला असावा कारण जे जे लोक याच्यामध्ये गुंतले गेलेत ते सगळे दोन नंबरवर आहेत सगळ्यांचा काळा पैसा आहे त्यामुळे तक्रार याला कोण धजा होत नाही आणि याच गोष्टीचा अॅडव्हान्टेज घेऊन या बंटी बबलीनं राज्यात आणि परराज्यात धुमाकूळ घातलेला आहे मात्र या सगळ्या गंभीर प्रकरणाला सातारा पोलीस अगदी अदखलपात्र गुन्ह्याचं स्वरूप देऊन बंटी आणि बबलीला वाचवण्याचा केविलवाना प्रयत्न करतायत हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ झालेलं आहे त्यामुळं आम्ही मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आज आम्ही आंदोलन करणार होतो मात्र काल परवा पोलिसांनी अचानकच गुन्हा दाखल केला बंटी बाबीला अटक करून कोर्टात हजर केली आणि त्यात असं दाखवलं गेलंय की गोरख मरळ भांबळ आणि तिसरा कोण आहे काय चंद्रशेखर अमरजित भोसले या लोकांनी तक्रार दिल्यामुळे गुन्हा दाखल केला पण पोलीस स्टेशनची प्रोसेस अशी असते माझ्या माहितीप्रमाणे तक्रारदाराला त्याच्या म्हणण्यानुसार एफ आय आर नोंदवायचा असतो तो एफ आय आर वाचून घ्यायचा असतो तो त्याच्या म्हणण्यानुसार असेल तर त्याची सही घेतली जाते आणि फिर्यादीला त्याची एक कॉपी दिली जाते त्याला एफ आय आर म्हणतात मात्र फिलिप भांबरचा प्रत्यक्ष या ठिकाणी आहे फिलिपचा कुठलाही एफ आय आर नोंदवून करून घेतलेला ना नाही कुठल्याही ठिकाणी सही करून घेतलेली नाही त्यांना फिर्यादीला कॉपी दिलेली नाही बरं तीन तीन तक्रारदार तक्रार देण्यास तयार असताना सगळ्यात महत्वाचा प्रश्न साधारा पोलिसांना तीन तीन तक्रारदार तक्रार देण्यास तयार असताना तिन्ही तक्रारदार येणकेन प्रकारे पोलीस चौकीला येणं जाणं असताना तिन्ही तक्रारदारांचे मोबाईल नंबर सातारा पोलिसांकडे उपलब्ध असताना तिन्ही तक्रारदारांना डावून सातारा पोलिस दलात काम करणारा एक दप्तरी राहुल गाडगे हा फिर्यादी होतो याचं नेमकं गमत आम्हाला कळलेलं नाही म्हणजे तक्रारदार तिघता येणार तक्रार याला त्यांची तक्रार घ्यायची नाही मात्र पोलिसात कर्मचाऱ्याला तक्रार करायचं फिर्यादी करायचं याच्यावरूनच जे सिद्ध होते की सातारा पोलिसांना या आणि बबलीला वाचवायचं आहे आणि या सगळ्या प्रकरणाच्या खोलासोबत तत्कालीन सातारा शहर पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भगवानराव निंबाळकर यांचा सिंहाचा वाट आहे हे जबाबदारीचं भान ठेवून सांगतो आता पोलिस खात्याची आदरोज झाले नको म्हणून मग सातारा पोलिसांचं हे सगळं चाललंय का झाकली टाकायचं असंच म्हणावं लागेल कारण जी काश्मीर पवार स्वतःला पंतप्रधान कार्यालय सल्लागार म्हणते तिचं घराणं काय अडमुट नाही अशिक्षित नाहीये माझ्या माहितीप्रमाणे कश्मीरा पवारची आई रयत शिक्षण संस्थेमध्ये प्राध्यापक प्राचार्य पदावर आहे कश्मीरा पवारचा बाप संदीप पवार हा पाणीपुरवठा विभागामध्ये कर्मचारी म्हणून काम करतो म्हणजे अगदी हायपाय नाही मध्यमवर्गीय घराणं मात्र तरीही सुशिक्षित घराणं या घराण्यातल्या स्वतःचे आई वडील कश्मीरा पवारच्या या दुष्कृत्यामध्ये कृष्णकृत्यामध्ये सहभागी आहेत का हेही तपासणं गरजेचं साधे गणित असतं की माझ्या मुलांना चा जर चोरी करून घरात आला तर माझा मुलगा चोरी केली चोरीची वस्तू घरात आणली हे पोलिसांच्या निदर्शनास आणून देणं सजग नागरिकाचं कर्तव्य मांडलं जातं जर हे कर्तव्य पार पाडलं नाही तर संबंधितांना जबाबदार धरून सह केले जाते जात आहे सहा वर्षापासून पंतप्रधान कार्यालय सल्लागार मानणारी कश्मीरा पवार तिच्या आईला माहित नव्हतं का तिच्या बाप्पाला माहित नव्हतं का जर माहीत होतं तर त्यांनी पोलिसांना का कळवलं नाही का कळवलं याच्या पाठीमाग उत्पन्नाचा जो स्रोत निर्माण झाला त्या उत्पन्नाच्या तिचे सुद्धा सहभागी आहेत असं म्हटलं तर ते वावग ठरणार नाही म्हणजे सातारा पोलीस चौकीचे रिटायर पी आय भगवानराव निंबाळकर कश्मीराचे आई वडील आणि आणखी फार मोठी चैनल सिंडिकेट जे निर्माण झालेले या सिंडिकेटने किमान राज्यात आणि परराज्यामध्ये सहा हजार कोटीची अपराधपर केलेली आहे घनशागोळ घातलेला आहे हे बाहेर निघण्यासाठी सातारा पोलिसांकडून यांचा तपास काढून घ्यावा ही गृहमंत्र्यांना आम्ही मागणी करणार आहोत मागणी केलेली आहे आणि ती जर आमची मागणी तीन तारखेपासून तीन तारखेपर्यंत मंजूर झाली नाही तर मग मात्र गृहमंत्र्यांच्या घराच्या बाहेर आम्हाला खाते देवेंद्र फडणवीस साहेब कुणालाही पाठीशी घालणार नाही गृह खाते सांभाळणे एवढं सोपं नाही मात्र सातारा पोलीस जे चुकीचं करत करतायत या ब्रिफिंगला अधीन राहून जर गृहमंत्र्यांनी चुकीचा निर्णय घेतला तर मग मात्र आम्हाला आर पी आयवाल्यांना आमच्या स्टाईलनं आंदोलन करावं लागत सगळ्यात महत्वाची बाब या ठिकाणी जॉन त्यांनी कुठली तक्रार दिलेली नाही त्यांनी कुठलाही एफ आय आर केलेला नाही त्यांच्या जीवाला धोका आहे काल सुद्धा कोर्टामध्ये ते उपस्थित राहिलेले असताना कश्मीरा पॉवरच्या जामीनासाठी धावपळ करणारे बगल बच्चे दोन नंबरवाले मटका चालवणारे झुगार चालवणारे झुगाराचा क्लब चालवणारे वेश्या व्यवसाय चालवणारे दमबाजी करत होते आमची सातारा पोलिसांना मागणी फिलीप भांबळला पहिल्यांदा पोलीस संरक्षण द्या फिलीप भांबळच्या केसाला धक्का लागत याची सर्वची जबाबदारी सातारा पोलिसांची राहील हे जबाबदारीचं भान ठेवून सांगतो त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही निवेदन करतोय जिल्हाधिकारी महोदयांना की बंटी आणि बबली प्रकरणातला तपास हा सातारा पोलिसांकडून पुल। काढून घेण्यात यावा त्यांच्यावरती पहिल्यांदा देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावे त्यांच्यावरती मोकांतर्गत कारवाई करावी आणि फिलीप बांबळला पोलीस संरक्षण द्यावं अन्यथा येणाऱ्या तीन जुलैपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गृहमंत्र्याच्या बाहेर अथवा त्या ठिकाणी गृहमंत्री उपस्थित न झाल्यास सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात करतील तदनंतरच्या होणाऱ्या परिणामाने नुकसानाची किंवा कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून समीर शेख साहेबांची राहील तत्पूर्वीच यदा कदाचित दिलीप अंबाळा एखाद्या मोठ्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून जेलमध्ये टाकण्याची शक्यता नाकारता येत नाही नव्हे या प्रकरणामध्ये आडपीचा सातारा जिल्हाध्यक्ष लीड करते म्हणून माझ्यासारख्या होती खोटा नोटा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकून सदर प्रकरण दडकण्याची शक्यता नाकारता येत नाही याची नोंद गृह विभागाने घ्यावी आणि बंटी बबलीला मोकांतर कारवाई होत नाही याची कृष्णपूर्ते जोपर्यंत बाहेर निघत नाही तोपर्यंत हा तपास दुसऱ्या जिल्ह्यातल्या आयकडून किंवा सक्षम पदाच्या दर्जाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात यावा लवकरच आम्ही दोन दिवसात सातारा न्यायालयामध्ये याची न्यायालयीन चौकशी व्हावी म्हणून आम्ही स्वतः भिरे होणार आहोत याची नोंद सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी आणि शासनाचे प्रतिनिधी म्हणून सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमच्या या भावना सरकार दरबारी कळवाव्यात असं नम्र निवेदन करतो थांबतो जय भीम जय भारत जय शिवराय जय सविता